सध्या महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, ती म्हणजे बीडमध्ये परळी या ठिकाणची. परळीमध्ये रात्री गोळीबार झाला आणि त्या गोळीबाराची धमक महाराष्ट्राला लागली आहे. नेमकं गोळीबार कुठल्या कारणावाचून झाला आहे हेही उघडकीस आलं आहे. परळीमध्ये खरं तर परळी या ठिकाणी एक जण आपल्या पैशाच्या वादातून दुसऱ्याला घरी बोलवतो आणि आपले मित्र आणि काही जण त्याचा खून करताय, अशी ही घटना आहे. खरं तर हृदयाला पाझर फोडणारी ही घटना परळी या ठिकाणी घडली आहे. तर धनंजय मुंडे, अजितदादा गट या गटाचे सरपंच आंधळे याचा खून बबन गीते हे पवार गटाचे असून यांनी केला. नमस्कार मित्रांनो, मी आपल्याशी संवाद साधतोय ग्रेड महाराष्ट्राच्या माध्यमातून. पाहायला विसरू नका ग्रेड महाराष्ट्र. मी आपल्याशी संवाद साधतोय बीडमध्ये झालेली ती गोळीबार, नेमकं कुठल्या प्रकारावरून गोळीबार झाला हे आपण पाहणार आहोत. खरं तर बबन गीते यांनी धनंजय मुंडे यांचे समर्थक आणि गावचे सरपंच यांना आपल्या बबन गीते यांच्या घरी बोलावलं आणि घरी बोलताच त्यांनी पैशाचा विषय काढला की तू पैसे आणले का नाही. तो नाही म्हणाला, तर यांनी काही शिव्या दिल्या. तर सरपंच म्हणत होते शिव्या देऊ नका, असं काहीतरी वाद विवाद यांचा घडला आणि बबन गीतेने आपल्या कमराला असणारी पिस्तूल, ही पिस्तूल काढली आणि सरपंचाच्या थेट काळजात घुसवली. तर सरपंचाचा मृत्यू झाला आणि सरपंचाच्या सोबतीला असणारा तो काही त्यांचा मित्र होता तोही जखमी झाला. बबन गीते यांनी हा गोळीबार केला आणि गोळीबार करताच तो मृतदेह पडला आणि याच कारणावरून बबन गीतेवर 302 आणि अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले. बबन गीते कोण असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. खरं तर बबन गीतेने हा एकच गोळीबार नव्हे, याच्या अगोदरही त्यांनी भरपूर गोळीबार केलेले आहे. 302 असे केसेस त्यांच्यावर भरपूर आहे. खरं तर बबन गीते म्हणजे गोपीनाथजी मुंडे यांच्या संवादात, यांच्या सातत्याने किंवा यांच्याबरोबर राजकारण त्यांना पेललेले. पंकजाताई मुंडेंना ज्यावेळेस आमदार झाल्या त्यावेळेस बबन गीतेनीच सपोर्ट केला. पुन्हा धनंजयजी मुंडे हे आमदार झाले, यांनीच धनंजय मुंडेला आमदार केलं यांच्या पाठिंब्यानेच, ते बबन गीते. आणि बबन गीतेच्या पत्नी ते झाल्या पंचायत समितीच्या सदस्य झाल्या. काही दिवसांनी तोही वाद विवाद घडला आणि आता बबन गीतेनी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट या गटात प्रवेश केला. हेच बबन गीते यांनी गोळीबार केला.
व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला विसरू.